चला सर्वांच्या वरती, जवळचे गोविंदा पथक, जवळचे सर्व गोविंदा सर्वांच्याच वरती. श्री गोविंदा महिला गोविंदा पथक कांदिवली, श्री गणेश गोविंदा महिला पथक कांदिवली. हा पहिला प्रयत्न सलामीचा, धर्मवीर दिघे साहेबांच्या मानाच्या हंडीचा पहिला मान. सर्वांच्या हात वरती, जवळचे सर्वांच्या हात वरती पाहिजे. 5 थरांची ही यशस्वी सलामी. डीजे चला होऊन दे जल्लोष. दुसरा गोविंदा.
आणि आलेल्या गोविंद पथकाने आपण नोंदणी करायची बरं का प्रथम.
चला तयारी होते. दुर्गानगरचा राजा तयारी करतोय. 7 थरांची सलामीचा प्रयत्न. सर्वांच्या हात वरती, जवळच्या गोविंदा पथक जेवढे आहेत सर्वांच्या हात वरती पाहिजेत. आजूबाजूचे सर्व मंडळी हात वरती. 7 थरांची सलामीचा प्रयत्न.
चला सर्वांचे हात वरती, फक्त बघू नका, तर एक रुपयाचं दर्शन घडवा, हात वरती करा.
चला सर्वांच्या हात वरती पाहिजे. चांगला प्रयत्न आहे. श्वास रोखणारा क्षण, थरांचा थरार. चौथा थर. 5, 6, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या सात थरांचा प्रयत्न. वरचा गोविंदा उत्कृष्ट यशस्वी सलामी डीजे.
क्या बात है, चक्कर 3-1 के खेत है या गोविंदा.
गौरी शंकर, चला गौरी शंकर तयारी करा. गौरी शंकर तयारी करताय.
कलाकारांचे या मुख्य मंचावरती कलाकारांचे खूप परफॉर्मन्स होणं बाकी आहे. प्लीज.
बाचीच्या हात वरती 8 थरांचा जातोय ना, हात वरती बाकी सर्वांचे खालचे. गौरी शंकर गोविंदा पथक 8 थरांचा आवाज दिलाय. गौरी शंकर गोविंदा पथक चंदनवाडीने. जरा चला हात वरती, बाकीच्यांचे हात वरती सर्वांचे. थराला या नाही तर थरायला या. गौरी शंकर गोविंदा पथक 8 थरांची सलामी देत आहे. प्रयत्न चांगला आहे.
आणि बघा किती घेर मोठा आहे. अहो, 8 थरांचा प्रयत्न साधा सोपा नाहीये, अगदी प्रत्येकाला थक्क करून पाहणार असा तो क्षण आहे. म्हणूनच
गौरी शंकर गोविंदा पथक
सर्वांच्या डोळ्यामध्ये लकाकणारा हा क्षण आहे. 8 थरांचा प्रयत्न आहे. वा, श्वास रोखून पाहायला हवा असा हा क्षण आहे. गौरी शंकर गोविंदा पथकाचा हा 8 थरांचा मानवी मनोरथाचा हा प्रयत्न. पण मला वाटतं थोडीशी काहीतरी मिस्टेक झाली.
स्टेज खाली करा.
नक्कीच अनावश्यक गर्दी प्लीज आपण जरा कमी करायची, कारण का या क्षणी या मंचावरती ज्यांचं आगमन होतं ते धर्मवीरांचं साक्षात एक निष्ठ शिलेदार, निस्वार्थ व्यक्तिमत्व, सदैव कार्यमग्न व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचं महानेतृत्व. जोरदार आपण स्वागत करूया लाडके मुख्यमंत्री महोदय सन्माननीय आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचं.
ही परंपरा, ही संस्कृती ज्यांनी पुढे नेली, गुरुनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. हा वारसा परंपरेचा, हा वारसा संस्कृतीचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिलेली शिकवण आणि त्या वारसाला पुढे नेताना धर्मवीरांची हंडी, दिघे साहेबांची हंडी, मानाची हंडी, अभिमानाची सोन्याची हंडी, या हंडीची परंपरा अशीच सुरू आहे.
नक्कीच. आणि धर्मवीरांचा वारसा पुढे घेऊन जाणार असं महानेतृत्व म्हणजे आपलेच लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. आणि मला वाटतं 7.5 थर इथे लागले.
जरा गर्दी कमी करा स्टेजवरची.
तमाम आमच्या तरुणाईला खऱ्या अर्थाने अभिवादन करताना या महाराष्ट्राचं महानेतृत्व, शिवसेनेचे ठाण्या वाघ म्हणजेच लाडके मुख्यमंत्री आदरणीय कार्यसम्राट एकनाथजी शिंदे साहेब.
सगळ्या गोविंदांनी
क्या बात आहे. आणि अगदी गोविंदाजींनी अगदी सही, अगदी बोलल्यात, अगदी सही फरमाया. आणि खरं तर आपल्या महाराष्ट्राचं महानेतृत्व म्हणजे सन्माननीय आदरणीय संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्यक्ष सर्वसामान्य आपल्या शिवसेनेच्या
सुप्रसिद्ध अभिनेते सुनील शेट्टी, सुंदर अभिनेते जॅकी श्रॉफ आणि प्रसिद्ध अभिनेत्री अनुष्काजी आज इथे उपस्थित आहेत. जरा जोरदार टाळी, ठाणेकर स्वागत होते. ठाण्याच्या मानाच्या या हंडीला आज उपस्थित दर्शवली आहे. रसिकांच्या मनावर काढून बहुत पावर है, ये पावर को अच्छा काम के लिए लगाने का, आई बाबा का सेवा करने का, और इधर जिधर आया हमेशा आते रहने का, जब तक जाने बेटा. देवी माँ पूरा पावर इधर है, घर में समझ गया, माँ की इज्जत करने का.
ठाणेकर नागरिकांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक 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 स्वागत.